तिकडे बघ बघू सागर. हा छान. चला आपण आलोय भारतच्या घरी, म्हणजे माझ्या भावाच्या घरी बरं का. आणि आमची फलटण आहे हे पुरे मागे. सगळ्यांनी हाय हाय करा, हाय हाय करा सगळ्यांनी.
जरा थांबा सगळे अजून काय खालची.
काय सांगायचं तुम्हाला, अर्ध वराड इथं झालंय. आले की नाही सागर? हे बघा, हे बघा अर्ध वराड जानवस घर असल्यावानी.
होय होय.
जानवस घरचा मालक आहे ह्यो. फक्त आमच्या घरात ते बरं का, बाहेरची नाही. लाजायला लागले ह्यातली बरेच. ही बहिणीच्या मुली आहेत बरं का, ह्या बहिणीच्या मुली आहेत आणि ह्या सगळ्या बहिणी आहेत. हे आमच्या घराच्या बाहेरचे कोण नाही, फक्त आमच्या घरातले अर्धे फलटण. होय होय तात्या, तात्या आपल्या घरातले पुरी फलटण नाही एवढी अर्धी आहे. अर्धी आहे का पुरी आहे? अर्धी फलटण आहे आमची. हे दोनच घरातली आहे ती, दोनच घरातली, फक्त आमच्या दोन घरातली एवढी आहे ती बरं का. एवढी फलटण मोठी आहे आमची. हे आमचा चार नंबर चलता, ह्यांच्या नंतर माझं वडील आहे बरं का. आणि ह्यांना पाच मुले आहेत त्या आणि आम्ही तिघे जण, आठ जणी झालं आहे का नाही? हे आमचं ताजी आणि ह्या मुलीच्या मुली, ह्या बहिणींच्या मुली आहेत त्या. तर असू द्या, हे भाऊज आहे, बहिणीची मुलगी पण भाऊज पण. ही माझा लाडका भाऊ, हे माझा भाऊ आहे आणि हे दाजी आहे बरं का. हाय करा दाजी. तर असू द्या, फलटण लय मोठे आहे. हा
ना ना ना.
लय मोठे.
हाय कर की ग, असं कर की तुला काय झालं?
तर असं हे माणसं माझं वडील आहे बरं का, नाना.
तिकडे त्या पडद्या आड थांबलेल्या बाया पडद्या ना.
लाज बघू कशी लाजते.
हे लाज की असं कर.
आता नाही लाजत, आमच्यात कोणच नाही ते लाजत बरं. लागली कोण नाही. आणि तो कधी दिसायला लागले खिडकीमुळे ना. लग्नात लय भारी मजा झाल्या, तुम्हाला सांगते नंतर.
बघा नाते बिते कुठल्या कोणाच्या येते ते ओळख करून घ्या.
गाडी म्हणते ती साडी नेसलेली पोरगी आहे, पोरगी कोणाही सांगेल. तू तिकडे आहे तिच्या पाठीमागे.
कवाच्या पोरगीला म्हणलं, ही पोरगी मी कवाच्या कवाच्या.